amya, सगळी व्यवस्था झाली?
हा. कसली?
अरे आपल्याला रिसॉर्टला जायचंय ना.
हा, त्या रिसॉर्टच्या प्लॅनिंगची. हा, ती झाली, सगळी झाली.
त्याला सांगितलंयस ना?
हो, त्याला सगळं सांगितलंय.
यांचा उंडगायला जायचा प्लॅन आहे वाटतं.
जेवणाची व्यवस्था?
सगळं सांगितलंय, पण त्याची तारीख काय आहे?
म्हणजे तुला अजून तारीख माहित नाही? अरे 12 जुलैला जायचंय आपल्याला.
12 जुलै? 12 जुलै तर माझा बड्डे आहे. माझ्या बड्डेचा प्लॅन आहे वाटतं. Yes yes yes.
12 जुलैच्या दिवशी.
10 वाजून गेले तरी या माणसाने मला साधं विश सुद्धा केलं नाही. थट. 12 वाजले, हा माणूस मला विश तरी कधी करणार आहे?
अरे पित्या,
अरे नशीब आलास.
अमित भाई आलेत वाटतं.
मला वाटलं विसरलास का काय.
असा कसा विसरीन आपला ठरलेला प्लॅन?
हळू बोल ना, बायको ऐकल.
ऐकल काय, आली बघ.
जा जा तिकडे पार्ट्याच करत राहा.
अगं पार्टीचं नव्हतं का sarika?
काय मला ते काय तुमचं ऐकायचं नाहीये. एवढं वर्ष झाली लग्नाला, तुम्ही माझं मन ओळखू शकला नाहीत. मला वाटलं हा सगळा प्लॅन तुम्ही माझ्यासाठी करताय, पण नाही, तुमच्या पार्ट्या करायच्या आहेत. ह्या आम्याला घ्या आणि तुम्हाला जायचं तिकडे जा. मी चालले घर सोडून.
अरे अरे पण ऐक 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 तरी.
समजलं तुम्हाला? समजलं तुम्हाला?
झाला घ्या, मोठा बायकोला बड्डेचा सरप्राईज द्यायला जातोय. काय झाला मग?
याला काय नाही झाला काय. बघितलं तुम्ही बायकोच्या मनासारखं किती काहीही करायला जा, उपयोग शून्य. बाई ग.
बाई ग.